चव्हाण साहेबांच्या भूमीत आणि चव्हाण साहेबांचं महत्व साताऱ्याच्या तीन अक्षराचं महत्व एवढंच आहे की सह्याद्री हिमालयाच्या साथीला गेला हा सातारा महाराष्ट्र आणि देशाच्या साथीला जाऊ शकतो, इतिहास घडू शकतो. पण हा सातारा फोडला पाहिजे म्हणून ज्यांचे माणूस उभे आहेत, मी फक्त एवढीच विनंती करेन, एक संधी या शशिकांत शिंदेला द्या आणि सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा सातारा जिल्हा डोक्यावर घेतो, इतिहास घडवतो. हे ज्या वेळा मागच्या वेळा श्रीनाथ पवार पाटलांच्या वेळेला तुम्ही दाखवलं, एक पावसाची सभा निमित्त झाली, मनातला जो उद्रेक होता तो मताद्वारे तुम्ही करून दाखवला. उद्याच्या दिवशी सुद्धा 7 तारखेला तशाच पद्धतीने आपण गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी इतिहास घडवा आणि ऐतिहासिक मताने या ठिकाणी विजय करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका करा, एवढीच विनंती करतो. आपलं हृदयापासून आभार व्यक्त करतो. आज अमोल कोल्हे साहेब विद्यार्थी इथं आल्यापासून मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि विश्वास देतो, सातारची जनता ही स्वाभिमानी आहे आणि साताऱ्याची जनता शरद प्रेमी आहे. आणि ह्या असलेल्या जनतेच्या माध्यमातून मी या ठिकाणी विश्वास देऊन सांगतो की निर्णय निकाल 7 तारखेनंतर जेव्हा लागेल त्यावेळेला तो ऐतिहासिक असेल आणि तो जनतेने दिलेला निर्णय असेल. 7 तारखेला मतदान.